श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे अमावस्या, ज्याला आपण गतहारी अमावस्या, आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या अशा नावाने ज्याला आपण संबोधतो, अशी अमावस्या उद्या आहे. उद्याची अमावस्या खास आहे कारण त्यासोबत गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. काही छोटे छोटे मात्र सटीक उपाय, तोडगे ज्याला आपण म्हणतो, ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या पितृशांतीसाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला जी काही पितृंची हे असेल, तुम्हाला पितृदोष असेल, प्रखर पितृदोष असेल, 3 पिढ्या मागचा पितृदोष असेल तर तो दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. त्यासाठी काय करायचं आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला उठल्यावर आंघोळ वगैरे आपली सगळी रोजची कामं करायची आहेत आणि एक जुनं बेडशीट किंवा जे काही स्वच्छ आसन, देवाचं नाही, वेगळं आसन तुम्हाला घ्यायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून बसायचे आहे आणि पितृ अष्टक, पितृस्तुती तुम्हाला म्हणायची आहे. हे नसेल जमत किंवा नित्यसेवेचा ग्रंथ तरी नाही आमच्याकडे, तर काय करायचं तर अशा वेळेस ओम पितृदेवताभ्यो नमः किंवा ओम पितृदेवताय नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे करायचं आहे, पितृतर्पण करायचं आहे. त्यासाठी एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, काळे तीळ घ्यायचे आहेत, पांढरं फूल घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, म्हणजे कोरडी चंदन पावडर त्यामध्ये घालायची आहे आणि उजव्या हाताचा अंगठा अशा पद्धतीने खाली करून त्यावर वरून पाणी सोडायचे आहे आणि खाली ते एका ताटात घ्यायचे आहे. ते तर्पण करताना दक्षिण दिशेला तोंड करायचे आहे आणि ते पाणी खाली ताटात पडले पाहिजे. तेव्हा सुद्धा ओम पितृदेवताभ्यो नमो नमः या मंत्राचा अखंड जप तुम्हाला करायचा आहे. पितृतर्पण झाल्यानंतर हे जे पाणी आहे तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला घालायचं आहे. तुळशीला चुकूनही हे पाणी आपल्याला घालायचं नाहीये. उद्या जे कोणी आपल्या घरामध्ये हे झाले असतील, म्हणजे देवाघरी गेले असतील, त्यांचे जे फोटो असतात ते दक्षिण दिशेला तोंड करून पाटावर चौरंगावर ठेवायचे, त्यांची विधिवत पूजा करायची, म्हणजे चंदन वगैरे जे तुम्ही लावता, सवाष्ण गेली असेल तर हळदी कुंकू आणि स्वयंपाक जो करणार आहात, म्हणजे शक्यतो तांदळाची खीर हा स्वयंपाकच आहे पितृंचा, तर ती जी खीर आहे त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि एक घास त्यातला काढायचा, म्हणजे एवढा एवढा घास किंवा एक छोटी दामटी आमच्याकडे म्हणतात, छोटी चपाती ज्याला आपण म्हणतो, त्याच्यावर सगळा नैवेद्य वाढायचा, त्याच्यावर थोडे चिमूटभर काळे तीळ पण घालायचे आणि ही जी दामटी आहे ती टेरेसवर, गॅलरीत अशा ठिकाणी ठेवायची. ती कुणीही खाऊ दे, असं काही नाही की कावळाच आला पाहिजे आणि खाल्ली पाहिजे. बरोबर शार्प 12 वाजता तुम्हाला ही जी दामटी आहे ती तुम्हाला ठेवायची आहे. हा पितृंसाठी खास नैवेद्य आहे. महत्त्वाची अजून एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे रात्री जेव्हा आपण झोपणार असतो तेव्हा एक बादली बाथरूममध्ये आणि एक तांब्याचा किंवा स्टीलचा किचनवर उघडाच ठेवायचा आहे भरून तुम्हाला. आणि हा जो तांब्याभर पाणी आहे तो सकाळी उंबऱ्याच्या बाहेर आणि उंबऱ्यावर, उंबऱ्यापेक्षा उंबऱ्याच्या बाहेरच्या बाजूला फ्लॅट असेल तरी थोडं शिंपडा, कारण पितृ रात्रभर तिथे बसतात असं म्हणतात आणि ते पाण्यासाठी बसतात असं देखील म्हटलं जातं. मग पितृंना पाणी देण्यासारखे पुण्य नाही. हा उपाय तुम्ही रोज केलात तरीही चालेल. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे की पितृंना पाणी रात्री ठेवायचे आणि सकाळी घालायचे. आणि बादली जी ठेवणार आहात बाथरूममधली ती तुम्हाला सकाळी कशालाही म्हणजे झाडाला घाला, तुळशीला सोडून त्यांना तुम्ही बाथरूम धुवा, वापर केलात तरी चालेल, कारण एवढं पाणी ओतणं हे आत्ताच्या ह्याच्यासाठी चांगलंही नाहीये. त्यानंतर तुम्हाला काळे तीळ, एक मूठ काळे तीळ घ्यायचे आहेत. तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, कणकेचा दिवा. पाऊस नसेल तर हा उपाय करा, अन्यथा दुसरा एक त्याला सांगते मी जोडून, तो करा. पाऊस नसेल तर अवश्य हाच करा. काळे तीळ तुम्हाला सांगितले मी, पाणी सांगितलं, चौमुखी दिवा आणि जो काही असेल तुमच्याकडे तो प्रसाद, मिठाई घेतली तरीही चालेल. पिंपळाच्या झाडाखाली जायचं, हे काळे तीळ घातलेलं पाणी पिंपळाच्या झाडाला वाहायचं, पिंपळाच्या झाडाखाली चौमुखी कणकेचा दिवा लावायचा, त्यात सुद्धा चिमूटभर काळे तीळ घालायचे, तिळाचं तेल घालायचं आणि तो दिवा तिथेच ठेवून यायचा. येताना तांब्या घरी घेऊन यायचा आणि घरात यायच्या आधी <coughs> तुम्हाला तोंड हातपाय धुवूनच घरात यायचं आहे, कोणाशीही बोलायचं नाहीये. उद्या तुम्हाला जो तुम्ही आता हा तुम्हाला मी ह्याच्यातला सांगितला पिंपळाच्या झाडाखाली, हे जर शक्य नसेल तर तुम्हाला हा दिवा उद्या दक्षिण दिशेला तोंड करून संध्याकाळी चौमुखी दिवा लावायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी यातल्या वाती काढून घेऊन हा जो दिवा आहे तो गाईला खाऊ घालायचा आहे. गाय नसेल तर एखाद्या झाडाखाली ठेवा, कोणत्याही कीटकांनी खाल्ला तरीही चालतो. तर हे सगळे पितृंसाठीचे उपाय होते, हे खूप खास उपाय आहेत, हे नक्की आणि नक्की करा तुम्ही. तुम्हाला जमत असेल तर उद्या दानधर्माला सुद्धा खूप महत्त्व आहे. कोणत्याही गरीब गरजू व्यक्तीला किंवा एखाद्या ब्राह्मणांना, गुरुजींना सुद्धा दान देण्याचे महत्त्व आहे. तुम्हाला ज्यांना वाटेल ते, अशी कोणतीही जबरदस्ती नाही की तुम्ही अमुक व्यक्तीलाच दिलं पाहिजे. ज्याला खरी गरज आहे आणि ज्याला तुम्ही जो शिदा द्याल त्यामध्ये त्यांना जेवलं पाहिजे अशा व्यक्तीला द्या. त्यात काळ्या उडदाचा समावेश असावा, काळ्या तिळाचा समावेश असावा आणि मग बाकी तुमच्या ह्यानं जसं की पीठ, साखर, डाळ हे सगळं तुमच्या ह्यानं तुम्ही देऊ शकता. तेल, मीठ सगळा शिदा तुम्ही देऊ शकता. याला पण खूप महत्त्व आहे. उद्या काळे उडदाचे वडे तुम्ही करून जर मारुतीला जर नेलेत किंवा शनीला नेलेत तरी तेही खूप चांगलं असतं. काळ्या गोष्टींचं दान करण्याला सुद्धा उद्या महत्त्व खूप जास्त आहे. जसं की काळं पांघरूण, जे घोंगडं ज्याला म्हणतो आपण, काळी छत्री, काळे बूट अशा गोष्टी सुद्धा दान करा. उडदाचे वडे, उडीदाची डाळ काळी हे सुद्धा दान केले तरीही चालते. मोहरीचे तेल दान केले तरीही चालते. लोखंडी भांडी उद्याच्या दिवशी दान केल्या तरीही चालतात. गुरुपुष्यामृतचा फुलवातींचा व्हिडिओ टाकलेला आहे. मी स्वतः ती सेवा, माझी काय झालं तुम्हाला सांगते, 2-3 वेळा काही काही कारणानं ती सेवा अपूर्ण राहिली आणि मनाला खंत राहिली. मात्र यावेळेस ठरवलंय काहीही झालं तरी ती सेवा पूर्ण करायची. पण जेव्हा माझी ही सेवा अपूर्ण राहिली तेव्हा त्याला तशी व्हॅलिड कारणं होती, त्यामुळं राहिली. नाही तर कुठलीही सेवा मी एकतर करायला घेत नाही, कारण पूर्ण झाली पाहिजे आणि मग ती पूर्ण होईपर्यंत मला चैन लागत नाही. आणि मग अशी जर अधुरी राहिली तर मनात सारखं येतं की आपली ही ही सेवा अपुरी राहिली होती, त्यामुळं उद्यापासून मी नक्की ती सेवा करणार आहे आणि तुम्हीही करा. 12 फुलवातींची सेवा व्हिडिओ सर्च करा, काल परवाचाच आहे, नक्की बघा. ती सेवा सर्वश्रेष्ठ सेवा आहे, आवर्जून करा, म्हणजे तुम्हाला त्याचा भरपूर लाभ होईल. आता हा व्हिडिओ इथंच थांबतीये. ह्याच्या पुढचा व्हिडिओ त्यांनी बघा ज्यांना वस्तू मी दाखवत आहे त्या बघायच्या आहेत. सगळ्यात आधी श्रावण महिन्यामध्ये अगदी एक शुक्रवार जरी तुम्हाला पूजा करता आली तरी लक्ष्मी कुंचन प्रत्येकाने अवश्य घ्या. पुन्हा एकदा आता सगळे पहिले आपले सिद्ध केलेले सगळ्यांच्या घरी पोच झालेले आहेत. पुन्हा एकदा आता याची ऑर्डर आपल्याकडे आलेली आहे. तर लक्ष्मी कुंचन सिद्ध करून तुम्हाला माझ्याकडून, कोल्हापूरच्या अंबाबाईकडून तुम्हाला हे मिळणार आहे. यामुळे तुमची खूप अडकलेली कामे पूर्ण होतील. मनापासून सेवा याची करायची आहे. लक्ष्मी कुंचन हवे असेल तर 2200 रुपये वरती दिलेल्या नंबरवर पाठवायचे आहेत. स्क्रीनशॉट पत्ता पाठवायचा आहे. याच्याबरोबर कमळगट्टा, पोवळा, त्याचप्रमाणे अजून तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी, पोवळा, त्यानंतर लघु नारळ, हे सगळं साहित्य जे असतं, गोमती चक्र, कवड्या, हे सर्व साहित्य तुम्हाला यातून मिळणार आहे.
त्याचबरोबर बघा, आता श्रावण, गणपती सगळंच येत आहे, तर तुपाच्या वाती, 50 वातींचा श्री स्वामी समर्थ तुपाच्या वाती, शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती याचा दिवा माझ्या स्वतःच्या देवघरामध्ये 2 दिवे रोज माझे असतात. सकाळीच पूजा दाखवली, तुम्ही बघितली असतील. 2 दिवे रोज मी लावते, खूप प्रसन्न वाटतं, घरातील निगेटिव्हिटी दूर होते. तर 50 वातींचा हा शुद्ध गाईच्या तुपांचा डबा आहे. आजकाल आपल्याला वाती करणं होत नाही आणि केलेला जो दिवा असतो तो 10 ते 15 मिनिटं राहतो, पण हा पूर्ण 1 तास राहतो. त्यानंतर बघा, ओले चंदन, कस्तुरी चंदन ज्यांना हवं आहे, श्रावण महिन्यात हे सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत, अवश्य बुक करा. या पद्धतीचे धूप मागवताना हा डबा सुद्धा एकदम 3 वगैरे मागवा, 3 6 अशा पद्धतीचे सगळे गुलाब धूप आहे, मोगरा धूप आहे, त्याचप्रमाणे कापूर धूप आहे, गुगुल धूप आहे. हे धूप कांडी अत्यंत सुगंधी आहे, घरात इतकं प्रसन्न वाटत आहे लावल्यावर, त्यासुद्धा तुम्ही मागवू शकता. कवड्यांचं तोरण हे बघा, ज्यांना हवं आहे त्यांनी अवश्य मागवा. खूप सुंदर सुपेरियर क्वालिटी आहे कवड्यांच्या तोरणाची. लावल्यानंतर माता लक्ष्मी खूप छान आकर्षित होते आणि आपल्याला बघायला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर महाराजांची मूर्ती साईज हीच असावी आणि अशा पद्धतीचीच मूर्ती देवघरामध्ये असावी, ज्याच्यावर तुम्ही मनात आलं तर दररोज अभिषेक करू शकता. माझा तर महाराजांच्या मूर्तीवर रोज अभिषेक असतो, असं नाही की गुरुवार आलाय म्हणून 11 चमचे मी पंचामृत पाणी घालीन, पण अभिषेक रोज झाला पाहिजे. त्यासाठी मी आजपर्यंत ही मूर्ती जेव्हापासून आणली आहे कुठलीही वेगळी मूर्ती मी देवघरात ठेवली नाहीये. तर तुम्हाला माहीत पाहिजे असेल की ते हसरे स्वामी आहेत बघा, तर अवश्य मागवा. दत्त महाराजांची मूर्ती, घरात कुठलीही करणी बाधा निगेटिव्हिटी सगळं दूर होतं दत्त महाराजांच्या मूर्तीमुळे. त्यानंतर या आहेत गजांत लक्ष्मी, 2 आहेत, अशा तुम्हाला मिळतील. तुम्हाला ज्यांना पाहिजे भरीव आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. कोणत्याही प्रकारच्या उदबत्त्या, कोणत्याही प्रकारचे ब्रेसलेट जसं की फिरोजा, पायराईड, मनी मॅग्नेट, व्यसनमुक्तीसाठी ॲमॅथिस, स्टुडंटसाठी एज्युकेशन, त्यानंतर कर्जमुक्तीचे, धनप्राप्तीचे असे अनेक ब्रेसलेट आपल्याकडे आहेत जे तुमच्या नावे सिद्ध करून देण्यात येतील. ते हवे असतील तर तुम्ही तेही मागवू शकता. चांदीचे निरांजन, चांदीची उमऱ्यावरची पावले ज्यांना हवी आहेत त्यांना ती सुद्धा उपलब्ध करून देण्यात येतील. तर जे हवं आहे त्यासाठी नंबर दिला आहे, त्यावर संपर्क साधावा. भीमसेनी कापूर इथून दिसतोय बघा. भीमसेनी कापूर तर एवढा छान आहे. आता माझी वेळ झाली आहे, आता मी बसणारच आहे देवापुढे. रोजच्या रोज कापूर प्रज्वलित करा. घरातले वातावरण कसे होते ते मला अवश्य सांगा, जेव्हा मी तुमच्यापर्यंत तो कापूर पोचवेन. अजून नवीन प्रोडक्ट आलेले आहेत, मात्र ते मी आता अमावस्या म्हणजे उद्यानंतर रोज एक लाईव्ह घेणार आहे. अर्धा तास पाऊण तासाचा लाईव्ह असणार आहे दुपारी 3 वाजता. तर त्या लाईव्हला सगळ्यांनी जॉईंट व्हा परवापासून, कारण उद्या अमावस्या आहे. उद्यापासून नवीन कार्याची सुरुवात मला पण तशी नकोशी वाटते. गुरुपुष्यामृत आहे पण सोबत अमावस्या आहे, म्हणून सोनं जरी उद्या खरेदी करायचं असेल तर करू शकता, पण याच्यापेक्षा मग पुढच्या नंतरच्या गुरुपुष्यामृतला केलं तर चांगलं होईल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.